शेतकरी बांधवांना बऱ्याच शेतकऱ्यांचा एक प्रॉब्लेम होत आहे, तो म्हणजे तूर पिकामध्ये सेटिंगच होत नाही आहे, म्हणजे शेंगा तयार होत नाही आहे. मित्रांनो, आता हा जो प्लॉट बघितला तर याला साधारणतः 4-5-10 अशा फुलं येत राहिले, परंतु त्या फुलांचं रूपांतर शेंगांमध्ये पाहिजे तसं झालं नाही. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर खाली खूप सारे फुलं पडलेले आपल्याला दिसत आहे आणि याच्यामध्ये ते फुलं वारंवार वारंवार येत आहे, परंतु पाहिजे अशा त्याच्या शेंगा होत नाही आहे. आणि आत्ता जर बघितलं तर आजची जी तारीख आहे 5 डिसेंबर, सॉरी 6 डिसेंबर, तरीही अजून ह्या तूर पिकामध्ये फुटवेच दिसत आहे आणि वरती वरती असे ते जात आहे. आता याचं नेमकं कारण काय हे साधारणतः आपल्याला सांगता येणार नाही, परंतु काय झालं की एकंदरीत थंडी सुरू झाली आणि थंडीनंतर परत त्याच्यामध्ये वातावरणात चेंजेस झाली, तर त्याचा निश्चितच याच्यामध्ये परिणाम झाला असेल का, हे एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट काय झालं की 2 नोव्हेंबरला शेवटचा पाऊस झाला, म्हणजे तो पाऊस खूप झाला, त्याच्यामुळे एकंदरीत हा परिणाम झाला असेल का हे सांगता यायचं नाही. आता कित्येक शेतकरी याच्यामध्ये कमेंट करतात की आमचंही तूर पीक अशाच पद्धतीने त्याची सेटिंग होत नाही आहे, त्याचं शेंगात रूपांतर होत नाही आहे. मित्रांनो, जर याच्यावर पर्याय म्हटलं तर तुम्हाला काय करता येईल, आता जर तुमची अशीच अवस्था असेल, म्हणजे काही शेंगा असतील, काही बरेचसे फुलं असतील आणि काही अजून त्याच्यामध्ये फुटवे असतील, तर तुम्ही काय करा की कुठलंही बायो स्टिम्युलेटर वापरा. म्हणजे असं एखादं त्याच्यामध्ये घटक घ्या की ते फुलांचं रूपांतर शेंगांमध्ये करेल आणि पटापट करेल. तर त्याच्यामध्ये तुम्ही टाटा बहार वापरू शकता, त्याच्यानंतर इझी स्टीम नावाचं एक येते, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्याचं काम असे आहेत की त्याचं शेंगात रूपांतर करणे, म्हणजे जे फुलं आहेत ते पटापट फुलांचं रूपांतर अशा बारीक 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 पापड्यांमध्ये करते आणि ते पुढे जाऊन मग त्याच्या शेंगा तयार होतात. आता इथं बघा, इथं अजून फुटवेच फुटत आहे कुठं कुठं, म्हणजे अशा तऱ्हेने तुमच्या तूर पीक जर लांबत असेल तर मग काय होईल की जानेवारी एंडिंग उजाळेल तरीसुद्धा तुमची तूर पीक तुमच्या हातात येणार नाही. हां, भलेही ते लेट होईल, परंतु ती प्रोसेस होणं सुरू पाहिजेत. कारण काय आहे की एकंदरीत कुठं कुठं शेंगा परिपक्व अवस्थेत आहे. म्हणजे इथं जर बघितलं तर आता ही शेंग परिपक्व झालेली आहे, त्याच्यावरती जर बघितलं तर हे वाळलेलीसुद्धा आहे आणि त्याच डांगेला किंवा त्याच याला वरती फुलंसुद्धा आहे. मग हा प्रॉब्लेम एकंदरीत कशामुळे झाला तो जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. कारण जेमतेम 1.5 महिना झाला आहे ह्या तुरीला फुलं आहेत आणि ते फुलं काही प्रमाणात शेंगा होत आहे तर काही प्रमाणात ते फुलं गळून जात आहे, पुन्हा त्याला फुलं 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 असं चालू राहत आहे. आता व्हेरायटी जर म्हटलं तर ही आहे मारुती व्हेरायटी आणि मारुतीमध्ये सुद्धा असं आहे आणि तेचबरोबर चारूमध्ये सुद्धा असं झालेलं आहे. आणि अजून कित्येक शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंट केले की त्यांच्या तूर पिकामध्ये सुद्धा अशीच अवस्था आहे, म्हणजे त्यांच्या व्हेरायटीज जरी वेगवेगळ्या असल्या तरी.
तूर पीक जर म्हटलं तर तुम्ही साधारणतः बघू शकता की हा प्लॉट चांगल्या पद्धतीचा आहे. अंतर 9.5 फूट आहे, तरीसुद्धा ती चांगल्या पद्धतीने इथं कव्हर झालेलं आहे ते अंतर. आणि खाली म्हणजे एकदम खालपर्यंत ते गेलं आहे, म्हणजे इथं जर बघितलं तर तुम्ही खालपर्यंत. आणि आत्ताची अवस्था आहे तुम्ही बघा, बारीक बारीक पापड्या त्याच्या होत राहत आहे कंटिन्यू कंटिन्यू. परंतु यावेळेस काय झालं की 2 वेळेस थंडी पडल्यानंतर पुन्हा आभाळ आलं आणि त्या आभाळाचा निश्चितच याला फटका बसला असेल असं आपण एकंदरीत म्हणू शकू. परंतु त्या सिच्युएशनमध्ये जर फुलं लांबतील तर मग अजून किती दिवस याला फुलं येत राहतील आणि कधी कधी ह्या तूर परिपक्व अशा अवस्थेमध्ये येतील हेच आपल्याला अजून समजत नाही आहे. म्हणजे असाच आपला जो प्लॉट आहे 3.5 एकराचा, तर त्याच्यामध्ये आता स्थिती अशी आहे की त्या शेंगा वाळायला सुरू झालेल्या आहेत. आणि इकडे जर बघितलं तर इकडे ह्या प्लॉटचा आणि त्याचं एकंदरीत 8 ते 10 दिवसाचं अंतर असेल, परंतु ते 8 ते 10 दिवसाचं अंतर जेमतेम महिन्याच्या आसपास भासत आहे. म्हणजे ते तूर पीक महिन्या अगोदर येईल आणि हे तूर पीक महिन्यानंतर येईल की नाही याची शाश्वती नाही आहे, कारण तिथपर्यंत याच्या फुलं अजून उमलत आहे. म्हणजे कित्येक ठिकाणी तर हे फुलं अजून अजून इथं बघा तुम्ही आता की इथं साप तुम्हाला दिसते की उमलत आहे. म्हणजे मग ही काय प्रोसेस होत आहे. आता जर याच्यामध्ये म्हटलं तर पाणी कुठल्याच प्रकारे दिलेलं नाही आहे, ही कोरडवाहू तूर आहे, तरी अशी ही याच्यामध्ये समस्या निर्माण झालेली आहे. आणि कुठं कुठं तुम्ही बघू शकता की आता हे लांबलचक याला फुटवा आहे आणि लांबलचक फुटव्याला सुद्धा चांगल्या पद्धतीने सेटिंग झालेली आहे, चांगल्या पद्धतीने शेंगा आलेल्या आहे. परंतु हा खतरनाक असा परिणाम इथं दिसत आहे की काय करावं शेतकऱ्यांना. म्हणजे इकडे जर बघितलं तर फुलं आहेत, कुठं जर बघितलं तर चांगल्या शेंगा झालेल्या आहेत. आणि आता ह्या जर बघितलं तर ह्या आता 8-10 दिवसानंतर शेंगा वाळायला लागतील. मग अशी अवस्था एकंदरीत का निर्माण झाली, जर ते तुम्हाला माहीत असेल किंवा समजलं असेल तर निश्चितच तुम्ही कमेंट करा. एकंदरीत फवारणी घेऊन तो रिझल्ट होईल का कवर, ते सुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. आता इथं बघा, हे जर झाड तुम्ही बघितलं तर आता याला खूप अजून फुटवे आणि खूप अजून फुलं फुटत आहे. म्हणजे हे तोर म्हणतात किंवा शेवरे म्हणतात, तर ते शेवरेसुद्धा याला येत आहे वरती इथं बघा. आता कारण थंडी कशी आहे की आता जो हा टाईम आहे तर या टाईमामध्ये खूप जास्त थंडी, त्या थंडीमुळे एकंदरीत याला फुटवे, पापड्या किंवा ह्या सगळ्या गोष्टी होत आहे. परंतु हे किती दिवस असं चालेल, म्हणजे निश्चितच अशी सिच्युएशन नाही यावं की कुठं कुठं फुटवे कंटिन्यू कंटिन्यू चालतच राहो.
तर त्या गोष्टी या तूर पिकामध्ये होत आहे. बाकी जर म्हटलं तर तूर पीक एकदम चांगलं आहे, परंतु ही स्थिती का निर्माण झाली हे तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्ही कमेंट नक्की करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनासुद्धा लक्षात येईल की कशा पद्धतीने एकंदरीत तुरीचं नियोजन करणे गरजेचं आहे. आता आपला जो तुरीचा प्लॉट आहे म्हणजे एक 3.5 एकराचा, एक 1.5 एकराचा आणि 2 एकराचा, तर त्याच्यामध्ये आपण एकच वाण वापरलेला आहे, चारू अंकुरची. त्याच्यामध्ये कुठलीच अशी सिच्युएशन आली नाही आणि ते काय झालं आहे की थोडंसं लवकर त्याची लागवड आहे, म्हणजे 12 जूनला एक लागवड आहे, एक 17 जूनला आहे आणि एक 28 जूनला आहे. परंतु जी 28 जूनला आहे आणि ही जी आहे ही पण 28 जूनला आहे, मग त्याच्यात तशी सिच्युएशन नाही आहे आणि याच्यामध्ये तर अशी सिच्युएशन आहे. ते एक काय कारण असेल, एकंदरीत जमिनीचा जो दोष असतो तो असेल का? कारण जो आपला 2 एकराचा प्लॉट आहे त्याच्यामध्ये थोडीफार पांढरी अशी जमीन आहे आणि ही पूर्ण अशी काळी जमीन आहे, तर त्याचा काहीतरी एकंदरीत ह्या तूर पिकामध्ये फटका बसला असेल काय? त्या तूर पिकाचं म्हणजे त्या आपल्या ज्या प्लॉटचं आहे की त्याच्यामध्ये शेंगा जेमतेम भरण्याच्या अवस्थेत आत्ता आलेल्या आहे आणि ते पण एक महिन्याभरामध्ये पूर्ण तूर पीक वाढून जाईल. पण इथं जर म्हटलं तर इथं अजून म्हणजे या शेतकऱ्याची एवढी संभ्रमावस्था आहे की त्यांना करावं काय. आता कठीण समस्या झालेली आहे, म्हणजे फुलं तर कंटिन्यू येतच आहे, ते गळतसुद्धा आहे, त्याचं रूपांतरसुद्धा होत आहे, शेंगासुद्धा येत आहे, शेंगासुद्धा भरत आहे. तर ही प्रोसेस कंटिन्यू किती दिवस चालेल? बरं, ही प्रोसेस चालली तरी याचा उत्पादनात परिणाम होईल काय, म्हणजे उत्पादन वाढेल का, ही सुद्धा त्याला समजत नाही आहे. ज्याला फवारण्या आता किती घ्याव्या, कारण याच्यामध्ये आता शेंगेवर एक फवारणी आपल्याला परत याच्यामध्ये घेणं गरजेचं आहे. अळीचं जर म्हटलं तर थंडी असल्यामुळे एवढी पाहिजे अशी अळी पडलेली नाही आहे, परंतु ही खतरनाक समस्या आहे आणि ही किती शेतकऱ्यांच्या त्यांनी कमेंट केल्या की आमच्यासुद्धा तूर पिकामध्ये अशी समस्या आहे. म्हणून हा आपण एक व्हिडिओ बनवून टाकत आहे की एकंदरीत तुमची जरी अशी तूरची समस्या झाली असेल तर काही शेतकऱ्यांना जर याच्याबद्दल माहिती असेल तर ते निश्चितच कमेंट करतील आणि सांगतील की अशा सिच्युएशनमध्ये नेमकेपणाने आता करणे काय गरजेचं आहे. कारण जर बघितलं तर खूप फुलांची संख्या आहेत, म्हणजे याच्यामध्ये 30% अजून फुलं आहेतच आणि ते रूपांतरित होतात आणि किती दिवस अजून ते रूपांतर चालत आहे हे आपल्याला समजायला तयार नाही आहे. तर मित्रांनो, खरंच तुमचं जर असं काही झालं असेल आणि त्याबद्दल तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कमेंट करा, कारण इतर शेतकऱ्यांना मग त्याच्याबद्दल माहिती होईल आणि ते विशेषत्वाने मग पुढच्या वेळेस ह्या चुका करतील नाही. आता इथं बघा, ही जी अंकुरची 13-7 व्हेरायटी आहे, त्याचे एकंदरीत ह्या डांगा आहे. मग हिला इतक्या लवकर फुलंसुद्धा आले आणि तिला शेंगासुद्धा झाल्या आणि आता फुलंसुद्धा त्याचे शिल्लक नाही आहे. मग अशा अवस्थेत किंवा अशा शेंगेचं बियाणं जर आपण निवडलं तर निश्चितच त्याचा फायदा होईल का, त्याचंसुद्धा उत्पन्न कसं होते, काय होते ते तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. आता मारुती असो, चारू असो किंवा ती आपण जी दाखवली अंकुरची 13-7 असो, त्याच्यामध्ये कुठली व्हेरायटी चांगल्या पद्धतीने उत्पन्न देते ते सुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा, जेणेकरून शेतकरी दुसऱ्या वाणाकडे वळतील आणि लवकरात लवकर येणारं वाण, लवकरात लवकर येणारं पीक त्याला सोयीस्कर ठरेल. आता इथे सुद्धा त्याचं एक बियाणं पडलं असेल तर चांगल्या क्वालिटीच्या शेंगा आहेत आणि अंकुरची ही 13-7 आहे तर त्याची एक प्लॉट आहे, तर तो प्लॉटसुद्धा आपण त्याचा व्हिडिओ काढून टाकलेला आहे की कशा पद्धतीने त्याला उत्पन्न आहे आणि चांगली अशी ती आलेली आहे. त्याचं अंतर त्यांनी फक्त कमी ठेवलेलं आहे. निश्चितच ते उत्पन्न किती होईल, काय होईल ते सुद्धा आपण टाकणार आहोत. परंतु आजचा जो व्हिडिओ आहे तर याच्यात विशेषत्वाने ही समस्या जी निर्माण झालेली आहे शेतकऱ्यांची, तर ती का झालेली आहे, कारण काय आहे, तर ते तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. पुन्हा एकदा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि निश्चितच तुमचं तूर पीक कसं आहे ते सुद्धा कमेंट करा. तर मित्रांनो भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. ह्या ज्या सगळ्या समस्या झालेल्या आहेत तर त्याचं एकंदरीत निराकरण होणं गरजेचं आहे, म्हणून हा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत चॅनल बघत राहा. आपण लागवड केली तेव्हापासून ते आत्तापर्यंत एक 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 व्हिडिओ काढून, म्हणजे जसं जसं त्या तूर पिकाचं वाढ झाली, त्याच्यामध्ये सोयाबीन असेल त्याची वाढ झाली, तर तसे सगळे व्हिडिओ त्याच्यामध्ये बनवलेले आहेत. आता इथं पुन्हा जे अंकुरचं 13-7 आहे तर चांगली व्हेरायटी ही आपल्याला पाहायला मिळते, कारण ही पूर्ण अशी झुकत आहे आणि याचा सेपरेट आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे की अशा अवस्थेमध्ये पाणी द्यायचं की नाही द्यायचं, कारण त्या शेतकऱ्यांनी अशा अवस्थेमध्ये पाणी दिलेलं आहे तर त्याचा निश्चितच त्याला फायदा होतो. त्यामुळे आपण सांगितलं होतं की जर तुमची तूर पीक पूर्ण तुमच्या शेंगा झालेला असेल तर तुम्ही पाणी दिल्यास काहीच हरकत नाही, परंतु जर अशी तूर पीक तुमचं असेल तर ते तुमचं निश्चितच खराबी करून घेणं आहे, कारण याच्यामध्ये फुलंच फुलं बिना पाण्याची आहेत, तर मग हे जर पाणी दिल्यावर किती फुलंच फुलं चालू राहतील. तर असं एकंदरीत इथे झालेलं आहे. तर मित्रांनो भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.